Hello friends, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचा खूप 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 मनापासून स्वागत आहे आणि तुमचा सपोर्ट असंच कायमस्वरूपी माझ्यासोबत असू द्या, कारण व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न करत आहे. तर मी शिवच्या बनव शिवच्या पप्पांना बनवणार आहे फ्रँक, तर तुम्ही पण शेवटपर्यंत राहा. तर काय असेल फ्रँक आणि कसं बनवणार, काय करणार. आता वाजले आहेत आठ, कारण रात्रीच्या आत्ता शिवचे पप्पा येतात, यायला पाच दहा मिनिट लागतात त्यांना. आणि मी तुम्हाला माझी घरातली घडी पण दाखवते, वॉच दाखवते, टायमिंग दाखवते. माझी घडी म्हणजे आमच्या घरातली जी घडी आहे ती पाच दहा मिनिटांनी पुढं आहे, तर तुम्हाला ते पण दाखवते. आणि हा कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप करू नका. खूप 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 मजा येणार आहे आणि खूप इंटरेस्टेड व्हिडिओ राहणार आहे. तर मला पण ॲक्टिंग करता येत नाही, मला खूप हसू येतं, पण पाहूया ॲक्टिंग मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी करू शकते की नाही. तर चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि हां, जर चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगायला तर कसंच विसरू नका की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग मी काय फ्रँक करणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आणि मी आता हे मोबाईल माझा सेट केलेला आहे, तर मी मध्ये व्यवस्थित कॅप्चर होत आहे नाही, कारण खूप गडबड झाली. एकदम माझ्या मन डोक्यामध्ये आयडिया आली की आपण शिवच्या पप्पांना असं फ्रँक केलं पाहिजे. आणि हां, मी थोडं सिम्पल रेडी झालेलं आहे, कारण आम्हाला बाहेर पण जायचं आहे. तर म्हटलं चला काय म्हणतात मोके पे चौका, तर एक छोटंसं फ्रँक बनवत आहे, तर पाहू. चला तर तुम्ही पण सोबत राहा, कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप करायचं नाही. तर फ्रेंड्स तुम्ही पाहू शकता मा आमच्या जे घरातली जी घडी आहे ना ती दहा मिनिटांनी पुढे आहे, तरी शिवच्या पप्पांना यायला वाजतात, अजून दहा मिनिट लागतील. तर तोपर्यंत आपण काय फ्रँक बनवणार आहे ते पाहूयात. तर सर्वात पहिले कॅमेरा सेट करते. हां, तर तर शिवच्या पप्पांचा आत्ताच फोन आलेला आहे, तर मी निघालो म्हणून. तर आपण तोपर्यंत थोडी तयारी करून घेऊ. तर हे शिवच्या पप्पांचं आहे, हे शिवच्या पप्पांचं आहे शर्ट. तर हे शर्ट त्यांनी काल घालून गेलते, तर आज म्हणजे एक दिव म्हणजे ह्याला दिवाळीचं मी ठेवले, कारण ह्याच्यामुळे तर आपण फ्रँक बनवणार आहोत त्यासाठी. तर पाहू आता मी काय फ्रँक करणार आहे ते पण तुम्हाला सांगते. तर फ्रेंड्स हे काही जे मी आत्ता माझे डोकं विंचरताना हे बटन काढले होते, तर या बटनमध्ये आहेत एक केस दिसला, अजून एखादी जर सापडलं तर खूप चांगलं, तर जाऊ दे ठीक आहे, एकच केस आहे तरी ह्यालाच हे होते. तर हे काय हे आहे केस, तुम्हाला दिसत असेल नसेल तर हे मी शिवच्या पप्पांच्या खिशात टाकणार आहे.
आणि त्यानंतर अजून एक फ्रँक राहणार आहे, तुम्हाला मी दाखवते. आपण यावरूनच शिवच्या पप्पांना आज फ्रँक बनवूया. तर पाहूयात काय शिवच्या पप्पांची काय रिॲक्शन असतात. आणि हा प्लीज माझं मी ना कॅमेरा व्यवस्थित सेट केलेली नाही आहे, कारण मी एकटीच करत आहे, त्यासाठी काही चुकून इकडं तिकडं झाले तर प्लीज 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 समजून घ्या. तर अजून दुसरं दुसरं अजून काय प्रँक असणार आहे ते पण मी सांगणार आहे. कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप करू नका. तर फ्रेंड दुसरं प्रँक मी ह्याच्यावर बनवणार आहे. तर हे आहे शिवच्या पप्पांचे हँडरायटिंग, कारण कंटिन्यू शिवचे पप्पा जेव्हा जॉबवरून येतात तेव्हा त्यांच्या कंपनीतून त्यांच्या म्हणजे त्यांनी जे आहे रायटिंग केलेले आहे ते एक पेज असतं म्हणजे असतं. तर आता ह्या पेजमुळे ओळखून घेतील नाही ते मला नाही माहिती, तर मी ह्याच्यावर आता इथे लिहिणार आहे आणि त्यानंतर फोल्ड करून त्यांच्या खिशात टाकणार आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल तर पहा, मी इथे लिहिले आणि त्याला मी असं मोडल्यासारखं पण केले, कारण म्हणजे घरी नाही कळावं त्यासाठी केलं असेल असं काही त्याचा अर्थ होतो. तर तुम्ही पण कंटिन्यू राहा. हे पहा, तुम्हाला दिसत असेल तर इथे लिहिले मी. माझी काय हँडरायटिंग तेवढी शिवच्या पप्पांसारखी नाही आहे, तरी ट्राय करूया. Try try but don't cry. Try करून पाहायला काय हरकत आहे, चालते ना. तर तुम्ही कंटिन्यू राहा, मी तुमच्यासाठी करत आहे, कारण माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या चेहऱ्यावर हसू आलं पाहिजे. आणि हा शिवच्या पप्पांना जेव्हा बोलताना ना मला हसू नाही आलं पाहिजे, नाही तर सगळं फ्रँक पाण्यातच निघून जातो. तर पहा आता हे मी फोल्ड करून शिवच्या पप्पांच्या खिशात टाकते. त्यानंतर माझं थोडं मला दिवा वगैरे लावायचे, दिवा ते लावल्याच्या नंतर आपण शिवचे पप्पा आल्याच्या नंतर पाहूया. मी तुम्हाला त्यांनी जेव्हा गेटमधून एंट्री करतात ना तेव्हापासून स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत दाखवते. फक्त आता मला दिवा लावायचा आहे त्यासाठी थोडं स्किप करते आणि शिवचे पप्पा आल्याच्या नंतर आपण अजून कंटिन्यू करूया. त्यासाठी कंटिन्यू राहा. पहिला फ्रँक आहे. शिव आलाय, शिव बाहेर खेळायला गेला होता, तर मी यामध्ये टाकलेली आहे. वा देवा, इथे माझ्या पेनचं निशाण पडलंय. चला तर कंटिन्यू राहा. शिव आलाय, मी त्यासाठी गेट उघडते. कंटिन्यू राहा. तर फ्रेंड्स शिवचे पप्पा आलेले आहेत. मला हसू यायले, मला तर वाटत नाही की माझ्याने प्रँक होईल, पण पाहू, ट्राय करत आहे. आवाज तर एकदम स्लो, कारण शिव दार काढत आहे आणि खाली गाडीचा आवाज आलाय, येत असतील लिफ्टनी. तर पाहूयात. आले का पप्पा?
नाही आले.
शिवला विचार, पप्पा आले?
नाही आले.
जोरात सांग.
नाही आले मला.
नाही आले. शिव म्हणतो माझे पप्पा नाही आले.
तर मी दिवा वगैरे लावले आणि खरं सांगायचं काय, माझे भांडे घासायचे अजून आहेत, तर म्हटलं चला पहिले फ्रँक बनवून घेऊ, मग नंतर भांडे घासू. तर पाहूयात आता.
पप्पा आले मम्मी. पप्पा मला काय आणले?
मी जेवायला बिवायला येणार नाही आज तुमच्यासोबत.
का?
हां हां
का नाही येणार?
नाही येणार.
काय झालं?
झाले काहीतरी.
तू तर बोललीस फोनवरती बाहेर जायचं म्हणून. एकतर म्हणतेस बाहेर घेऊन जात नाही.
नाही जायचं.
हं?
तुमची भजी आज भजी आहे ना, त्यासाठी. आता तुम्ही हातपाय ठेवा ना, तुम्हाला दाखवते काहीतरी.
काय दाखवतेस?
असे चोरी चुपके काय काय करायले बाहेर तुम्ही?
म्हणजे काय करायला म्हणजे?
हां काय करायले सांगा ना.
अगे आत्ताच आलो रे, जरा जरा बसू दे की मला.
हो का?
मग काय काय करायला?
हां. दिवा दिवा हात पाय पाय दिवा ना, सांगते मी तुम्हाला.
धुतो धुतो की धुतो की.
दिवा ना. हम्म, दिवा.
शिव, काय झालं रे मम्मीला?
मम्मी आहे.
हम्म?
मम्मी मम्मी पाय देऊ.
मम्मी पाय.
मी तोपर्यंत इथे कॅमेरा सेट करते.
मम्मी, मला काय आणले पप्पा?
कुठे?
पप्पा मला काय आणले?
तुला काय नाही म्हणलं पिल्लू,
मला काय आणले?
मी काहीच नाही आलो बा.
काय आणले मला?
हम्म?
मला काय आहे?
काय झालं? काय झालं?
चला
काय झालं आता?
तुम्हाला दाखवते ना
काय
कुठं कुठं फिरून यायले. बसा इथं, इथं बसा की तुम्हाला दाखवते.
कुठे कुठे फिरून आलं म्हणजे? थांब ना गे.
इथं बसा.
काय
काय काय काय काय काय करायले तुम्ही कंपनीत जाऊन?
कुठे काय? ए काय पण बोल नको, शांत बस. मला हे दे, टावेल दे,
जॉबच करायले की? मी देईन ना टावेल बिवेल.
टावेल दे ग.
मी नाही देत. काय करायले तुम्ही सांगा कंपनी
ए शिव, मम्मीला काय झाले रे? शिव टावेल दे. शिव मला टावेल दे मला.
सांगायले की नाही?
हे बघ माझं मूड चांगलं आहे.
माझं प्रूफ आहे. तुम्ही काय म्हटले होते की प्रूफ घेऊन बोलायचं.
एक तर मी लवकर आलोय, आपल्याला जेवायला जायचं म्हणून.
मला यायचं नाही जेवायला बिवायला.
पप्पा मला किती दाखव.
माय पिल्लू आणलो नाही रे मी किटकॅट.
हा पोराचं तर एक किटकॅट किटकॅटच राहते.
काय झालंय ग? कोण काय बोलले का तुला?
बोललं नाही, माझं प्रूफ आहे सगळे. तुम्ही तुमच्या तोंडाने कबूल होता की नाही ते सांगा मला पहिले.
अरे मी काय केलंच नाही तर कबूल व्हायचा प्रश्नच येत नाही.
काय कबूलायचा प्रश्न येत नाही?
काय केलंच नाही तर प्रश्न कसं?
सांगू का तुम्हाला, दाखवू का?
काय दाखवतेस?
हा थांब देते, दाखवू?
काय काय दाखवतेस?
काल तुमचे शर्ट,
हा
कालचं शर्ट माहित आहे तुम्हाला? कालच्या शर्ट मध्ये काय आहे ते?
काय काय आहे काय सांग तर मला.
काय आहे हो का?
इकडे बिल्लू.
मी तुम्हाला सांगायले, घरात चटणी भाकर राव, पण असला त्रास राहू नये बघा.
अरे पण काय झालं ते तर सांग.
काय झालं काय तुम्हाला कळलं का? तुम्ही बाहेर जाता, सगळे काम करता तेव्हा काही वाटत नाही तुम्हाला?
हे बघ, मी सकाळी जातो कंपनीला आणि बघ आज किती वाजलेत, साडेआठ वाजलेत मला कंपनीतून यायला.
हा, किती बी वाजो,
एकतर एकतर लवकर जायचं म्हणून, एकतर आपल्याला जेवायला जायचं म्हणून आलोय, आणि तुझं काय चाललंय घरानं?
नाही जायचं जेवाय बिवायला, मी नाही येणार तुमच्यासोबत जेवायला.
नाही ना, इकडे रे बाळा. मम्मीला काय झालं सांग मला. सांग तर मला काय झालं, मम्मीला काय झालं सांग, मम्मीला काय झालं सांग. मी तुला तुला
तुमच्या केस, तुमच्या या खिशामध्ये मला केस सापडलाय हो का?
हा
हे हे उघडो.
क- कसं शक्य आहे बाय?
अहो हसण्यामध्ये टाकू नका. हे काय आहे असलं? हे कुठून आणायले हे असलं सगळं कुठून आणायले? आणि तिथं लिहत बसते, कंपनीच्या कामाचं लिहितो म्हणते, आणि त्याच्यावर I love you कोणासाठी आणि मिटून टाकले अजून. हा हो का?
ए मी नाही लिहिले.
कोण लिहिले मग?
कसं शक्य आहे माझ्या खिशात? अरे काय अवघड आहे बाबा. मी तर ऑफिस मध्ये बसलो की कुठं निघत पण नाही.
तुम्ही हसण्यात टाकू नका हो का? हसायले तर तसं हसत जाऊ नका बघा,
अगे काय नाही, कुठं मला नाही माहिती आहे कुठून आलं ते.
असलं त्रास देत जाऊ नका, मला लय राग यायले बघा तुमच्यावर.
अगं मला माहिती नाही ग, मला काय माहिती.
कसं आलं मग हे खिशात?
आणि हे माझं कामाचं लिहिलेलं आहे मी, आणि हे कामाच्या ह्याच्यावर मी हे कसं काय लिहिणार बरं?
पण काय गरज आहे त्या कंपनीमध्ये तसलं लिहायची तुमची?
नाही कसं काय मी नाही लिहिलं ग पूजा, हे कोणतरी कोणतरी लिहिलेलं आहे.
दुसरं काय, तुमच्याच तुमचे असे पेपर दुसऱ्याच्या हातात जातात.
आणि केस कसं निघेल काय ते अवघड आहे बाबा, मला तर खरंच प्रश्नच पडलाय.
काय केस कसे निघतील? मस्त म्हणते पूजा, आज एवढं टाइम आम्ही बसलो होतो, हे केलं होतं, त्याच्यात थोड्या टाइम मध्ये झालं का हे असलं सुरू?
ए गप बसू का काय पण तू मार खाशील ना मग, तुला सांगलं.
काय का बस हसू नका मला, मी तुमच्या प्रत्येक गोष्टीवर हसते म्हणून हसण्यामध्ये सगळं घालू नका.
ए नाटक करू नकोस. काय काय पण कुठून कुठून तरी आला असेल ना मला सांगाले.
काय नाटकं करू नकोस? खिशातच येते का? वर खिशाच्या वर असं शर्टा बिटावर राहते, खिशातच कसं येते?
मला काय माहिती आता.
काय राहू देता की राहू देना? काय आहे सांग तुझ्या पप्पाला नीट वागायला. काय आहे?
शिव शिव मम्मी मला बघ की कशी भांडत आहे.
कुठंच येणार नाही मी जोपर्यंत मला याचं प्रूफ भेटणार नाही तोपर्यंत.
अग अरे बाळा मी नाही कुठं काय केलं, हे काहीतरी मला मलाच माहित नाही कसं आलंय ते.
बड्या बड्या बातान कंबर में लाता. असं नाही पूजा, तसं नाही पूजा, हे नाही पूजा, ते नाही पूजा. हे तर डीएनए टेस्ट करते, थांबा.
गप्प बस, काय तरी येण्याचं का बोलते बाबा ही?
मला हो का तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीवर हसते म्हणून मला हे होणार.
तू शांत बस. ए शिव इकडे बा, उगं नाटक नको.
उगा जाऊ द्या जाऊ द्या म्हणलं की उगा डोक्यावर बसू नका तुम्ही.
शिव शिव ते दार लाव रे बाळा, थांब, मम्मीला हाणतोच आता एक.
हा,
उगं काय पण बोल नको, काय पण उगं आरोप लावू नको माझ्यावर.
मारायला काय आरोप लावणार लय दिसायला शाहू आहे म्हणजे सगळ्या गोष्टीला शाहू आहे ना.
हा. शाहूच आहे, शाहूच आहे मी.
हा, कशाचे शाहू आले?
हा, ते ते कसं आलं काय आलं ते परमेश्वरला माहित आणि तुला माहित.
परमेश्वराला माहित आणि तुला माहित.
हा, आपण एकदम निर्मळ गंगासारखे आहे.
कोणती गंगा
अरे आपली गंगा पाण्याची.
त्याच्यासारखी आहे का?
अं, शिव कुठे गेला?
आता नेऊन डुबकी नेऊन आणाव काय की मग त्याच्यात टाकून? हो का माणसानं उशीर नाही, तुम्ही मला सांगा, तोपर्यंत सांगणार नाही,
तुझ्या उशीर व्हायलाय, उगा नाटक करू नको, चल. ए शिव, शिव दार लाव रे बाळा ते.
जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत हे करणार नाही मी.
थांब, दार लावून येतो एक मिनिट थांब.
दे किती दे पप्पा, किती दे पप्पा, किती दे मला.
किटकॅट
भांडे घासायचं सोडले, इथं मी तयार का झाले जायचंय म्हणून, हे दुसरंच काहीतरी कारनामा सापडलं मला. का टेन्शन देते हो तुम्ही मला उगं विनाकारण?
किटकॅट आता आपण बाहेर गेलो होतो. बापू पडलास.
तर जोपर्यंत मला सांगणार नाही तोपर्यंत मी कुठेच येणार नाही. मला मार नका तुम्ही.
ए सांग. ए शिव,
तुम्ही त्या पोराजवळ लक्ष देऊ नका. इथं बोला काय बोलायचं ते मला सांगा. हे मी आज उपाशी का झोपणं होईना मला?
तुझ्या साडेआठ वाजलेत हा.
हाय बाबा,
ऍक्च्युअल मी लवकर आलो बाहेर जेवायला जायचं म्हणून,
हाय बाबा,
मला काय करायचं?
आणि मला माहित नाही हे कसं आलं काय आलं, मला काहीच माहित नाही.
पप्पा चॉकलेट आहे.
मी शॉक झालोय, एवढं मोठं केस किती किती मीटर असं मोजून तर बघू.
माझं केस सोबत ना, हा माझ्या केसासोबत कम्पेअर केले, माझं केस ह्याच्यापेक्षा मोठा आहे.
मग तुझे केस बघूया ना तुझे. हा एक मिनिट थांब, तुझं एक काम कर, तुझा एक केस तोडूया आणि बघू, मोजून बघू.
नाही नाही, मोजले मी, मोजले, माझ्यापेक्षा केसापेक्षा मोठं केस आहे माहितीये का?
हा एक काम करूया, एक काम करूया, चल डीएनए टेस्ट करायला घेऊन जायला.
माझे केस आहे का बघा. हा चला,
आता कुठे जायचं तुला म्हणालीस?
तुम्ही हो का हसण्यात घालू नका शिवजी बाप्पा. मला हसू येते म्हणजे तुम्हाला असं नाही की मी तुम्हाला सिरियस बोलणार झाले. मला हेच हे सांगा, एवढं प्रूफ द्या आणि जेवायला तुम्ही जेवून या, मी येईना.
अगं मला माहित नाही, माहित नाही.
कुठं गेलं ते?
हम्म?
एकच होतं ते बी कुठं गेलं केस? हो का भांडे घासायचे ठेवले मी. मला एवढं टेन्शन आले कधीपासून, नुसते विचार करायले मी, हे असलं का आहे घरानं? हे काय माणसाला राहू देता की राहू देना तुम्ही? काय अजून काय तपासायले?
काय बघालो कसं काय केलं याच्यात.
कसं काय गेलं? हो का तुम्ही आज मला मारले तरी चालते, पण मी मला जोपर्यंत सांगणार नाही मी तोपर्यंत शांत बसणार नाही.
पप्पा
अगं पूजा काय नाही गं, कशाला इश्यू करायला, मला माहित नाही याबद्दल, काहीच माहित नाही, खरंच
शाले पप्पा, शाले पप्पा,
खरंच नाही माहित ग, कसं आलं याच्यात मला ते कळत नाही ना.
शाले
हे माझं कामाचं कामाच माहित ह्याच्यावर लिहिलं बघ की बघ सगळं.
पप्पा, ए पप्पा,
हा हा, बरं खेळा खेळा तुम्ही खेळा.
इथं कोण आहे? नावी
मी काय नाही केलं ग.
हो का, मला जर जेवायला न्यायचं असेल पहिले मला त्याचं उत्तर द्या, कसं आहे काय आहे, आणि नंतर
हम्म. हम्म.
हे बघू.
अगं उत्तर देण्यासारखं काय नाही पूजा, खरंच काय नाही ग, मला माहित नाही कसं आलं ते, मी कसं सांगू बरं?
शिवने का घेतला?
एक एक गोष्ट सांग, तसं काय असतं ना, काय माझा मोबाईल तुझ्याजवळ असतं? हा
शिवने का घेतला ते?
हा घेऊ दे घेऊ दे, माझा मोबाईल तुझ्याजवळ असते काय?
ते बघू.
आणि माणसाचं बाहेर काय चाललं ना तर माणसाच्या हावभावावरनं, बोलण्यावरनं, राहण्यावरनं लगेच कळतं. आणि
तुमच्यासारखे असे गुल्लू गुल्लू बोलून पण बाहेर राहतात.
अरे गुलू गुलू बोलणार कुठं मी? आलो घरात, हे बघ दिवसभर तुला माहिती आहे माझा मोबाईल काही बिझी लागत नाही, कुठं काय लागत नाही. आलो मोबाईल इथं असते आपलं, एकतर आपण व्हिडिओ एडिट करतो बस, आणि दुसरं मला समजा तसं असतं मला मेसेज आले असते, काहीतरी काहीतरी मुवमेंट झाले असते ना.
येशू येशू
तो असं नाही, मलाच कळत नाही की हे एवढं कसं.
हाय, कमी चालाक नाही, तुमच्या एवढं चालाक माणूस या जगात कोणी नसेल माहितीये का? मेसेज आलेले कळतात का? असं ह्या बोटाचं थूक ह्या बोटाला लागू दे ना, आणि तेवढी गोष्ट सांगायला मला मेसेज आले असते, हे आले. दिवसभर काम करून करून मी चालू झोपी जाते नऊ साडे नऊ वाजता, बारा बारा एक एक वाजेपर्यंत झोप ना तुम्ही.
बारा बारा वाजेपर्यंत काय करतो माहिती? तो व्हिडिओ जे शूट करते ना ते एडिट करतो मी.
काय करते हो का?
हा मग उगाच नाटक करू नकोस, पहिले उशीर व्हायला बघ, पावणे नऊ वाजले. एक तर दिवसभर काम करावं ना, उगाच काहीतरी नाटकं लावलेस तू.
आलं
डोकं खाऊ नको बिल बिन फालतू माझं.
झालं.
काय करता
ते कुठून आलं काय आलं मला काही माहित नाही, मला माहित नाही,
मला सांगावंच लाग, मला सांगावं लागतंय.
मला माहित नाही म्हणतो ना पूजा, डोकं खाऊ नको माझं बिलकुल.
हे असलं बोलून मला हे सारखं हसू नका. तुमचं बोलणं लई ते मला हो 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 ते एखादी कुत्रा बुकल्या आणि बघत राहते. मला सांग, मी मजा करण्यासाठी सांगा मला,
तू काय मजा करलीस का माझ्याबरोबर? एक तर मी ना एवढ्या ह्याच्याने आलोय, काय माझ्यावर मजा पिजा करू नको, सांगलो तुला.
पप्पा लागले,
मी मजा करण्यासाठी सांगा म्हणाले मला,
हा हा लागलो ना माय बेटे, कसं लागलं माय?
लागले
काय जरा व्यवस्थित खेळा पूजा, मला रागात आऊ नको तू, चल मला काय पहिले उशीर होते, चल गप, नाटक करू नको.
मला सांगा. मी येईना.
अगं तुला काय कळतंय काय ग?
काय करते बाबा?
मजाक करू नको माझ्याबरोबर, तुला सांगालो मी.
मजा करण्यासाठी मला सांगा.
साडेआठ वाजले
वाट वाजू जा, मला ते सांगा.
तुला.
काका तू माती
हे चल पूजा यार लवकर, उशीर होतोय.
तुम्ही सांगता की नाही मला ते सांगा, मला पहिले सांगा.
हे बघ, मला माहित नाही म्हणून कळतं का तुला एकदा सांगितलेलं?
मला सांगा ते कुठून आले ते. विनाकारण काय कोणी खिशात टाकायला काय पागल नाही. तुम्ही असं बोलू नका शिवजी पप्पा.
मला रागात आणू नको, तुला सांगायला ते कानाखाली वाजवी नाही.
मारा तुम्ही, पण मला ते सांगा.
तुझ्या माझ्या डोक्यात चाललंय हा, बस झालं आता. तू मजा करत असेल तर मला सांग लवकर आताच.
मजाक करण्याचं लय खरं आहे, ते गोष्ट खरी आहे. मी आज ते शर्ट धुवायला घेतले होते, पण का घेतले नाही, कारण ते तसलं होतं. मला आज संध्याकाळी तुम्हाला विचारायचंच होतं ते काय आहे ते.
डोकं खाऊ नको हं. काय सांगायला तुला एवढं प्रेमाने, ते काय कसं आलं काय मला माहित नाही, बस विषय संपला आता विषय.
मी मला जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत मी हे करणार नाही.
अरे बापरे,
सांगा लवकर सांगा, जेवायला जायचंय ना आपल्याला, सांगा मग पटकन सांगा.
मला माहित नाही ग पूजा, डोकं खाऊ नको मला, चल लवकर चल चल चल.
खाऊ दे, मी येईना, मला सांगा, मी येईना.
हे बघ मला लई राग आला, मी कंट्रोल करतोय खूप. हा
<laughs> मी प्रँक करत होते तुमच्यासोबत.
असलं प्रँक असते का? हा? घालू का बुक्की एक?
म्हणजे शोना तसलं नाही, शोना माझा माझा शोना लय हुशार आहे माहिती का.
चल कुठं मोबाईल कुठं लावलीस?
म्हणजे का तिथं.
अरे बाप, काय पूजा तुला कसं करावं, एक तर कंपनीचं टेन्शन, परत आल्यावर म्हणलं आता जेवायला जायचंय, अशा टाइमला प्रँक करायचं असतं का कुठं?
मला आता जमले की नाही फ्रँक, काय आता कसं माहिती जमले की नाही.
घाबरलो ना एवढं केस काय एकदम प्लॅनिंग करून बसली होतीस वाटतं तू. हा
तर फ्रेंड्स तुम्हाला हा प्रँक कसा वाटला ते कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि शिवच्या पप्पांचं, शिवच्या पप्पा खरंच लय सिरियस झाले होते.
बापरे, आता सिरियस होणार की असं केसन ते लिहिलेलं एवढं दाखवते म्हणलं.
माझ्या फॅमिलीला मी सगळं दाखवलंय, सगळं सेटअप केलेलं, कसं केले. आता माझं व्यवस्थित कॅप्चर झाले नाही झाले, कारण मी एकटीच होते कॅमेरा ते सेटअप करायला हे करायला. जसं आलं तसं माझा हा पहिला फ्रँक आहे, जसं आलं तसं. आणि हा कमेंट मध्ये सांगायला पण विसरू नका मला ऍक्टिंग येते की नाही. मध्ये मध्ये हसत होते कारण ते आमचं कंटिन्यूच आहे. शिवजी बाबा किती रागात बोलले ना मला, तर मला हसू येतेच. ते शिवजी बाबांचं एवढं राग बघूनच हसू येते मला. मी तुम्हाला पण सांगले होते मला हसू कंट्रोल होत नाही, तरी ट्राय केले. तर हा माझा पहिला फ्रँक आहे. तर तुम्हाला कसा वाटला फ्रेंड नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि व्हिडिओ इथेच एंड करते, कारण आता
भारी होता भारी, मला आवडला, मी घाबरलो.
तर आता आम्हाला जायचंय जेवायला, खूप उशीर व्हायले. तर भेटूया नेक्स्ट असंच एक फ्रँक घेऊन. बाय.
बाय.